नमस्कार, तर आज शनिवार दिनांक 16 डिसेंबर 2023. बघूयात कापसाचे बाजारभाव मार्केटमधले. सर्वप्रथम जे या ठिकाणी बघितलं तर जे आज बाजारभावात थोडी सुधारणा पाहायला मिळत आहे, चांगली बाब शेतकरी मित्रांसाठी आहे. तर बघूयात कोणकोणत्या मार्केटमध्ये काय काय बाजारभाव गेला. तर आज जर बघितलं तर जे अहमदनगरमध्ये जे जवळपास 7100 रुपये मार्केट या ठिकाणी जे आज गेलेले आहे. यानंतर जर बघितलं तर ज्या राळेगावमध्ये जास्तीत जास्त 4035 रुपये मार्केट जे आज गेलेले आहे. आज दिनांक 16 डिसेंबरचे बाजारभाव मी तुम्हाला सांगत आहे. यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी 4450 क्विंटलची आवक जवळपास आलेली होती. परभणीमध्ये जास्तीत जास्त 7135 रुपये मार्केट आहे. बाजारभावामध्ये सुधारणा नक्कीच आहे. 1400 क्विंटलची आवक परभणीमध्ये आलेली आहे. जालनामध्ये सुद्धा 7000 रुपये बाजारभाव आहे. यानंतर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा 7000 रुपये बाजारभाव आहे. अकोला, बोरगाव म्हणजे या ठिकाणी 7500 बाजारभाव दिसत असं. तर या ठिकाणी जे आहे कमीत कमी 7100 रुपये आपल्याला जे आहे मार्केट या ठिकाणी जे आपल्याला पाहायला मिळत आहे.